माझ्या अंतःकरणात वादळ उठले. माझ्या जन्माचं रहस्य असं उघडं पडल्यामुळे मी काहीतरी गमावलंय असं वाटतंय. माझ्या मनातलं वादळ अम्माला कळलंय, त्यामुळे ती मला एकांतातच राहू देते. मी कोण? कुठल्या तरी कुटुंबात जन्माला येऊन त्या कुटुंबाला नकोसा होऊन यांच्या कुटुंबात आलो. यांनी माझ्या पोटच्या पोरापेक्षा जास्त सांभाळ केला, तरीही मी या घरातला झालो नाही. मी परकाच राहिलो. दुसऱ्यांच्या दयेवर मी या घरात जगलो. माझ्या हक्कानं मी जगलो नाही. ही भावना माझ्या मनात रुजलीय आणि मला सगळ्या गोष्टींचा नव्याने अर्थ लागलाय. हे घर, ही खोली, ही गाडी, या सगळ्या गोष्टी याआधी माझ्या होत्या. माझ्या जगण्यात सहजपणा होता. सत्य कळलं आणि मी दिशाहीन झालो. निराशा, असहायता, व्यक्तही न करता येण्यासारखा राग, हे सगळं मी कुणासमोर सांगू? मुकेश विचार करकरून थकला. त्याला लगेच वासंतीची आठवण झाली. ती आपली जीवनसाथी आहे ना, ही हकीकत तिला तर लगेच सांगितली पाहिजे. या आघाताला ती कशी सामोरी जाईल माहीत नाही. वासंती आता घरी परतली होती. तिला त्याने फोन लावला. काय, कसे आहात? तुम्हीच काही बातमी नाही तुमची काही? कसली बातमी सांगायची बाई? मुकेश थांबला. असाच आहे. तुम्हीच असे निराश झालात तर नीरू आणि अम्मांनी काय करायचं? घरातला करता मुलगा आहात, धीराने घ्या. कुठलं घर, कुणाचा मुलगा? वासंती बरोबर फोनवर बोलताना तिला सगळे सांगण्याचे धैर्य त्याला झाले नाही. त्यांनी फोन ठेवला. नीरजाला बहुतेक धक्का बसला होता, पण मुकेश एवढा नाही. काहीच झाले नसल्यासारखे वागणे सतीशला मात्र चांगले जमत होते. मुकेश नीरूबद्दल विचार करत बसला होता. नीरजाने BA संपवून MA साठी विद्यापीठात प्रवेश घेतला तेव्हा वडिलांना खूप आनंद झाला होता. तिने MA करावे असे त्यांना फार वाटे. त्यांना जरी खूप शिकता आले नाही तरी त्यांच्या ठिकाणी व्यावहारिक शहाणपण होते. सतीश हा नीरजाच्या प्राध्यापकांचा मुलगा. त्या प्राध्यापकांच्या घरी सगळ्यांचे येणे जाणे होते. नीरजाचे सतीशवर मन जडले. त्याचे व्यक्तिमत्व, आकर्षक बोलणे, स्पष्टवक्तेपणा, बुद्धिमत्ता आणि त्याचे देखणेपण या गोष्टी कोणत्याही तरुणाला आवडाव्यात अशाच होत्या. सतीशने सुद्धा नीरजाला पसंत केले. ही बातमी नीरजाने पहिल्यांदा मुकेशला सांगितली. मुकेशने अम्मा आणि बाबांच्या कानावर घातली. रावसाहेब आणि सुमती या दोघांनाही हे आवडले नाही. मुकेशनेच पुढाकार घेऊन सतीशच्या आई वडिलांना आपल्या घरी बोलावले. सौजन्याखातर जेवढे बोलणे आवश्यक होते तेवढेच बोलणे आणि उपचार करून रावसाहेब आणि सुमती या दोघांनी त्यांना निरोप दिला.
मुकेशला आश्चर्य वाटले. बाबा, या गोष्टीबद्दल तुम्ही निरुत्साह का दाखवलात? सतीश नीरूसाठी किती चांगला आहे, हुशार आहे, आज नाही उद्या उत्तम वकील होईल. मुन्ना, त्याबद्दल मी म्हणत नाही. जग मीही पाहिलंय. एखादी व्यक्ती माझ्यासमोर बसली तर 10 मिनिटात त्याचं अंतरंग बहिरंग मला समजू शकतं. गेल्या 20 वर्षातील अनुभवांनी मला हे शिकवलंय. म्हणून सतीश मला आवडला नाही. तुम्ही असं कसं सांगू शकता? तुम्ही तर त्याला पहिल्यांदाच भेटता आहात. शिवाय नीरूने त्याला पसंत केलंय. ते ठीक आहे, पण मुन्ना, माझं मन या गोष्टीला तयार होत नाही. तो तुझ्यासारखा नाही, फार व्यवहार चतुर आहे. बाबा, हे तर खूपच चांगलं झालं. तुमच्या उद्योगात माझी काहीच मदत होत नाही आणि त्यात मला आवडही नाही. तुम्हाला कुणाची तरी मदत पाहिजे. सतीश हा जावई झाला तरी तो घरचाच आहे ना? रावसाहेब गप्प बसले. नीरजाला याच्याही पेक्षा चांगला वर मिळेल असे सुमतीलाही वाटत होते, पण नीरजाने हट्टच धरला. मुकेशने मध्यस्थी केली. त्याने जोशी वकिलांना बोलावून घेतले. बाबा, मी एवढ्या मोठ्या बंगल्यात राहतो, 4 गाड्यांमधून फिरतो. मुलगा म्हणून सगळ्या संपत्तीचा उपभोग घेतो, पण माझ्या बरोबरीने वाढलेल्या माझ्या ताईला यातला वाटा द्यायला पाहिजे, मुकेश म्हणाला. राजमहल विलासमध्ये एक मोठा बंगला, एक गाडी आणि सतीशला वकिली सुरू करण्यासाठी 10 लाख रुपये असे मुकेशने रावसाहेबांकडून सतीशला द्यायला लावले. आताच्या या घटना बघितल्या की रावसाहेबांच्या व्यक्तिमत्वावर वेगळाच प्रकाश पडतो. नीरजाच्या लग्नात त्यांनी तिला काहीही दिले असते तरी मुन्नाने नको म्हटले नसते. हा पैसा आपला नाही असे म्हणण्याएवढी.